राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी डॉक्टर स्मिता सदानंद मुकणे माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचे विषय आहे छंद माझा आणि शीर्षक आहे रमते मी. झाडाच्या पंचांगांची घ्यायची करून माहिती. झाडाच्या पंचांगांची घ्यायची करून माहिती. निसर्गाच्या सौंदर्यास झाडे सहज किती खुलवीती. फुले फळे पाने खोड मुळे गुण यांत किती. मानवास आहार अन आरोग्यासाठी हे तर संजीवनी. आकाशगंगा धरतीवरती विस्तृत आहे पसरूनी. आकाशगंगा धरतीवरती विस्तृत आहे पसरूनी. चंद्रतारे अन तारांगणाची सुंदर दुनिया ती वेगळी. दूर कितीतरी तरीही यांच्या कलेने सणवारही ठरती. ऋतू वार काळ सारे यांवर अवलंबून असती. देवाच्या किमयेने सजीव सृष्टीत बनती. देवाच्या किमयेने सजीव सृष्टीत बनती. पक्षी उडती आकाशी रंगबिरंगी पंखे. आकाशाला लागून सय पावसाचे थेंब येती. मातीमध्ये फुटून कोंब सजीव बनून उठती.
नद्या, तलाव, समुद्र इथे पाणी साचवती, जीव जगाया पाण्याचे महत्त्व पटवून देती. कितीक जीव या पाण्याच्या तरंगांवर खेळत जगती, पाणी पाणी म्हणत माणसे याला जीवन म्हणती. या साऱ्यांचा ध्यास मला, आवडही मला. या साऱ्यांचा ध्यास मला, आवडही मला. निरीक्षण आणि अभ्यास यांचा मला छंद हा. रमते मी तर लिहिण्या वाचनात या सर्वांवर. तसेच आयुर्वेद हे क्षेत्र माझे, लाभते त्याची मज सोबत, लाभते त्याची मज सोबत. धन्यवाद.